हाय मित्रांनो, हे बघा आमच्या बागादाराचं पोरग आहे. मायला म्हणताय तिथं खा खडा खांदायचा म्हणताय बघा हे.
ಅಲ್ಲಿ ನೋಡಲ್ಲಿ, ಅಲ್ಲಿ ನೋಡಲ್ಲಿ,
काय काय करायचंय त्याला? भाषा कळत नाही आपल्या, त्याला कन्नडच येते या.
ಅಲ್ಲಿ ನೋಡಲ್ಲಿ, ಅವ್ರು ನೋಡಲ್ಲಿ.
हा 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 धर हा, हे धर. चावतोय मम्मीच्या हाताला.
ಏ ಶಿಂಗಾಕ ನೋಡಲ್ಲಿ, ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡಲ್ಲ ನೀ ಹೆಂಗ್ ಕಾಣತಿ ನೋಡಲ್ಲಿ, ಅಲ್ಲಿ ನೋಡಲ್ಲಿ.
काय काय माय आळा का ते, आळा का ते हुडगा.
हा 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 मी हाड मी हाड.
खडा करायला लागलाय. कशाला खडा करायला लागलाय? काय करायचं ह्याला खडा आता? बघा बरं
ನೀ ಹಾಡ ಬಾಗ ಹಾಡ್.
काय करायचा खडा आता? माय काय करायचं ह्याला खडा? केवढसा जीव आहे आणि बघा खडा खणायला लागले.
ಇಲ್ಲಿ ನೋಡೋದಿಲ್ಲ ಅವ್ರನ್ನ. ಏ ಅಭಿ, ಅವ್ರು ನೋಡಿಲ್ದ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ಲಿ.
क्या नाम बोले इसका भैया?
अभिनंदन.
अभिनंदन. देखो कितना अच्छा नाम है अभिनंदन. आला का कटाळा? खांदा ना अजून ते ते खांदा अजून खांदा खांद के काय झालं? लय नाद लेकराला. काय बी लहानपणी खेळ खेळायचे, काय करायचं. खुरपाय लागलंय, खुरपायलंय ते. आपण रानामध्ये खुरपेतात का तसं हे लेकरू लागलंय बघा खुरपायला. केवढसा जीव आहे पण बघा कसा खुरपाव वाटत आहे. काय कळावा लेकराला या.
माती काढाय.
अय बस तू बी बस खाली, तू बी बस खाली म्हणतोय ते. काय करायचंय? खाता टोकरत माझ्या. हम्म, चला आमचं लय मोठं बांधण पडलंय तिकडं. त्या बाळाला काय काम आहे? लागलाय खांदायला खडा. ही आहे बाळाची मम्मी, ही बाळाची मम्मी आहे आणि हे आहेत बाळाचे पप्पा. आ बाळाचे पप्पा संत अण्णा, या आहेत बाळाचे पप्पा. बघा बाळ कसं बघ किती हुशार आहे. नडी ಹೋಗು ನಾ ಆ ಕಡೆ, ಆ ಕಡೆ ಹೋಗು ನಡಿ ಬಾ ನನ್ ಜೋಡಿ ಬಾ. ಇಲ್ಲ.
ತಿಂಗಳಕಾಯಿ ಕೊಡ್ತಾರ ಹೋಗಪ್ಪಿ, ತಿಂಗಳಕಾಯಿ ಕೊಡ್ತಾರ.
शेंगा उसको.